आमच्या दादांनी काय केलं विचारणाऱ्यांसाठी, तुमच्या घरात नाहीये राशन आणि तुम्ही करताय प्रचार सभेत भाषण, अशी तुमची गंमत झाली. काळे घराण्यावर जे एकेरी भाषेत तुम्ही बोलताय याचं उत्तर हे तालुका तुम्हाला 100% 20 तारखेला देणार आणि 23 तारखेला आशुतोष दादा गुलाल घेणार. आशुतोष अशोकराव काळे, 11 अक्षरी नाव, 1,11,000चं मतदान घेऊन आम्ही विजय घेणार आणि तुझ्या घरापुढे येऊन गुलाल टाकणार, तुला दाखवणार काळे परिवारावर एकेरी भाषा बोलण्याचं उत्तर काय असतं. थांबतो.
दादा आमचे नेते आहेत आणि दादांबद्दल जर कोणी वाकडं बोलत असेल तर ही कांतीबाई कहार यांची नात कदापि कदापि सहन करणार नाही.
तडफदार घेई उंच भरारी, स्टाईल अशी ती न्यारी, पडे साऱ्यांना भारी. तो स्वाभिमान साऱ्यांची जान, एकच आहे इरादा. जसा जंगलात वाघ, क्रांतीची आग, आशुतोष दादा. ज्यानं केला होणार त्याला करतोय बाद, आशुतोष दादा. ये साऱ्यांची साथ, घुमे आवाज, आशुतोष दादा. करी मनावर राज, एकच आवाज, आशुतोष दादा.
शंकररावजी काळे साहेब, तसेच प्रभाग 5चे उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष कांतीबाईजी कार उर्फ तात्या, रघुनाथ दादा शिंदे माजी नगरसेवक यांच्या स्मृतीस मी वंदन करतो. तसेच आजच्या या आशुतोषदादा काळे यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेल्या सर्वच आशुतोषदादांवर प्रेम करणारी ही 5 नंबर प्रभागाची जनता, मतदार राजे यांचे मी आभार मानतो. तुम्ही सगळे उपस्थित राहिला. आशुतोषदादांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा होता, पण त्यांनी जणू 50 वर्ष जे कामं करता नसती आली ती कामं करून दाखवली. माझ्या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी जे काम केलं, 1500 रुपये देण्यापासून तर त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्यापर्यंत, 23 दिवसाआड पाणी देण्यापासून जे सरकार चालू होतं, जे कोपरगावच्या नगरपालिकेने जे आम्हाला 23 दिवसाआड पाणी दिलं, त्या पाण्याला आमच्या आशुतोषदादांनी 3 दिवसाआड दिलं. माझ्या बहिणींच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्यापासून तर त्यांच्या संरक्षणापर्यंत सगळे कामं आमच्या दादांनी केले. दादांनी केले म्हणजे संरक्षणासाठी दादांनी काय काम केलं तर दोन्ही ग्रामीण पोलीस स्टेशन, एक ग्रामीणला आणि एक शहरला मंजुरी आणली, त्यांच्या बिल्डिंग्स बांधल्या. आमच्या लाडक्या बहिणींना रात्री रोज रोजपणे फिरता यावं यासाठी आमच्या दादांनी प्रामाणिक कष्ट केले, निधी आणला. आमच्या दादांनी काय केलं विचारणाऱ्यांसाठी, तुमच्या घरात नाहीये राशन आणि तुम्ही करताय प्रचार सभेत भाषण, अशी तुमची गंमत झाली. तुम्ही करताय काय, तुम्ही बोलताय काय? अरे बाबा, काल तो जो उमेदवार जो बोलला, विरोधी उमेदवार, त्याच्या सभेत तो एका सभेत बोलला राजाभाऊ का मला आमदार केल्यानंतर मी ज्या टपरीवर जातो तिथं जाणार, माझ्या शकील अत्तरच्या टायरच्या दुकानावर बसणार. अरे शकील अत्तर काय राष्ट्र अध्यक्ष आहे का? त्याला आमचे प्रश्न मांडणार का तू? आम्हाला निधी तो देणार का? आमच्या जनतेचे प्रश्न तू सोडवणार असशील तर तू टपरीवर बसला पाहिजे का? याचं मला त्यांनी मला प्रांजळ उत्तर द्यावं आणि सांगावं का तुझं व्हिजन काय, कोपरगावच्या तालुक्यासाठी तू आमच्या तालुक्यासाठी तू काय करणार हे तू स्पष्ट कर. अरे कारेची भाषा आम्हालाही आमच्या घरच्यांनी शिकवली, आमच्या रक्तात आहे अरे कारे करणं, पण आम्ही संस्कृती विसरलो नाही, विसरणार नाही. काळे घराण्यावर जे एकेरी भाषेत तुम्ही बोलताय याचं उत्तर हे तालुका तुम्हाला 100% 20 तारखेला देणार आणि 23 तारखेला आशुतोष दादा गुलाल घेणार. आशुतोष अशोकराव काळे, 11 अक्षरी नाव, 1,11,000चं मतदान घेऊन आम्ही विजय घेणार आणि तुझ्या घरापुढे येऊन गुलाल टाकणार, तुला दाखवणार काळे परिवारावर एकेरी भाषा बोलण्याचं उत्तर काय असतं. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारे या कॉर्नर सभेस उपस्थित लाडके आमदार आशुतोष दादा काळे येतात ते मतदार बंधू आणि भगिनींनो आणि इतर उपस्थित मान्यवर, प्रथमतः माजी उपनगराध्यक्ष स्वर्गीय कांतीभाई कहार यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. आपल्या सर्वांना माहीतच आहे, येत्या 20 तारखेला विधानसभा मतदान होणार आहे. तरी आपण सर्वांनी आशुतोष दादांचं काम अनुभवलं आहे, त्यामुळं मी काही वेगळं सांगायची गरज नाही. परंतु आमच्या दृष्टीने, महिलांच्या दृष्टीने, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आजपर्यंत दादांनी भरीव अशी कामे केलेली आहे. पुढेही ही कामे अजून जोमाने जोमाने सुरू राहण्याकरिता पुन्हा एकदा माझी विनंती राहील की 20 तारखेला आशुतोष दादांचं घड्याळ चिन्ह असलेलं 1 नंबरचं बटन दाबून दादांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच 5 नंबरचा तलाव करून दादांनी कोपरगावचा पाणी प्रश्न मार्गी लावला, त्याबद्दल प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व महिला भगिनींच्या तर्फे आपले हार्दिक आभार मानते. समोरचे उमेदवार म्हणाले, सामान्य घरातला आहे, सुसंस्कृत आहे, पण ज्या दादांनी आपल्याला नगरसेवक केलं त्यांच्यावर टीका करण्या इतपत तुमची मजल गेली. हाच का तुमचा सुसंस्कृतपणा?
दादा आमचे नेते आहेत आणि दादांबद्दल जर कोणी वाकडं बोलत असेल तर ही कांतीबाई कहार यांची नात कदापि कदापि सहन करणार नाही. याचं उत्तर आपणास येत्या 20 तारखेला आशुतोष दादा यांना भरघोस मतदान करून देण्यात येईल. कुणावर टीका करणे हे आमच्या दादांनी शिकवले नाही, परंतु जर कोणी आमच्या दादांवर टीका करत असेल तर त्याला उत्तर कसं द्यायचं हे आमच्या दादांनी म्हणजे स्वर्गीय कांतीभाई कहार यांनी नक्कीच शिकवले आहे. तुम्ही स्वतः महिलांचा अपमान करता आणि ज्या महिला कलाकार आहेत, ज्या आपली कला सादर करून आपला उदरनिर्वाह करतात, त्यांना तुम्ही म्हणता बाया नाचवल्या. अरे, जर तुम्ही कलाकारांचा सन्मान करू शकत नाही, महिलांचा सन्मान करू शकत नाही, तर तुम्ही मतदारांचा सन्मान कसं काय करणार? म्हणून आमचे आशुतोष दादा लहान असो की मोठा, महिला असो की लहान मूल, सगळ्यांच्या गळ्यातले तावीज बनले आहेत. म्हणून येत्या 20 तारखेला आपण सर्व महिला भगिनी 1 नंबरचं बटन दाबणार आणि आशुतोष दादांना प्रचंड बहुमताने विजयी करणार. आणि माझं मी पहिलं मत ही आशुतोष दादा काळे यांनाच देणार. एवढे बोलते आणि थांबते.
एकच वादा.
आपल्या राज्याची 2024ची सार्वत्रिक निवडणूक या निमित्ताने आयोजित या सभेचे अध्यक्ष लकारे काका, या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, उपस्थित सर्व पत्रकार, येत्या 20 तारखेला म्हणजे 3 दिवसानंतरच आहे आता, कारण आज 16 आहे, 17, 18, 19, 20, चौथ्या दिवशी आपल्या सर्वांना आपल्या राज्यामध्ये विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी कोण असावा हे मतदान करण्यासाठी 20 तारखेला मतदान केंद्रावर जायचे.
20 तारखेला आपण सर्वांनी माझा 1 नंबर बटन चिन्ह घड्याळ याचं बटन दाबून मला पुन्हा एकदा आपली काम करण्याची, आपली सेवा करण्याची खऱ्या अर्थाने संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. कारण 2019ला आपण मला भरभरून मतदान केलं, मताधिक्य दिलं आणि म्हणून 5 वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध झाली. आणि या 5 वर्षामध्ये जे वचनं आपण सर्वांना मी दिलेले होते त्यापैकी बहुतांशी प्रश्न किंवा बहुतांशी विषय त्या ठिकाणी मार्गी लागताना दिसत आहे किंवा मार्गी लागताय. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. 2019ला आपण निवडणुकीच्या अगोदर जर विचार केला, आपल्या कोपरगाव शहराला 23 दिवसाआड पाणी आपण बघितलं होतं, म्हणजे महिन्यातून एकदा पाणी बघितलं होतं ना. आणि म्हणून हे चित्र बदलायचं म्हणून निवडणूक झाल्यापासूनच मी कामाला लागलो आणि आपली पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. आणि आज आपण जर पाहिलं 5 नंबर तलाव पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, आपण तलाव बघितला ना 5 नंबर, किती लोकांनी बघितला? सगळ्यांनीच बघितलं बाबा, चांगले. म्हणून 3 दिवसाआड पाणी आपल्याला चालू झालेलं आहे. आपल्या टाक्यांचं आणि राहिलेले पाईपलाईन कनेक्शन शिफ्टिंगचे काम आहे, हे पूर्ण करून आपल्याला दिवसाडे पाणी घ्यायचंय आणि राहिलेले तलाव पूर्ण करून आपल्याला रोज पाणी घ्यायचंय. मागच्या काळामध्ये मी इथं आले असता आपण सांगितलं की 3 वाजता काहीतरी पाणी येतं आपल्याला, तर ते 4 वाजता तरी आलं पाहिजे असं तुम्ही 5ला का, आता 4चं 5 झालं का? त्या दिवशी 4 म्हटलं होतं तुम्ही.
ठीक आहे, त्या वॉलचा प्रश्न असेल, कशामुळं थोडं अगोदर आपल्याकडे पाणी येत असेल, आपल्याला वॉलही कमी करायचे, कारण का आपल्याकडे नवीन पाईपलाईन आलेली आहे, त्याच्यावर प्रेशर चांगल्या पद्धतीने येतं आणि म्हणून वॉलची संख्या कमी करून आपल्याला कमी वेळामध्ये जास्त भाग कसा कव्हर करता येईल हाही आपला प्रयत्न आहे. जशी ही निवडणूक संपेल त्या पद्धतीचा प्रयत्न नगरपालिका अजून वेगाने कसं करेल यासाठी माझा पाठपुरावा राहील. त्यांच्या मागे लागून ते सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतील. पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, रस्त्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे, आपल्या गटारींचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्वच्छतेचा प्रश्न महत्त्वाचा आहे. या मूलभूत गरजा आहे, आपल्या सर्वांना ही गोष्टी मिळाल्याच पाहिजे. अनेक ठिकाणी मी पाहिलं का मला लोकांनी सांगितलं का हा प्रश्न 40 वर्षापासून आहे आणि हा प्रश्न अनेक वर्षांपासून असल्यामुळं आपल्याला ती सवय झाली. 3 दिवसाआड पाणी येतंय म्हणून आपल्याला ते वेगळं वाटतंय, पण आपल्याला सवय झाली का जास्त दिवसांनी पाणी बघायचं, आणि म्हणून आपण साठवणूक कायमच करत राहिलो आता अजून पण. पण ही सवय आपल्याला हळूहळू बदलायची आहे. ठीक आहे, त्याला आपला एकदा यंत्रणेवर किंवा पाणी व्यवस्थापनावर जसा विश्वास वाढेल तर 3 दिवसांनी गॅरंटीड पाणी येणार आहे, आपण मग 3च दिवसाचं साठवू, 8 दिवसाचं साठवणार नाही. आता हे सवयीचा भाग आहे, तो काळानुरूप बदलेल, सवय ती जाईल. आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. आपण शहरामध्ये अनेक शासकीय इमारती तर मंजूर करून आणलेल्याच आहे. पोलीस वसाहत, पोलीस स्टेशन, कोर्टाची इमारत, ITIची इमारत, उपजिल्हा रुग्णालय, नगरपालिकेची इमारत, अण्णाभाऊ साठे सभागृह, पंचायत समितीची इमारत, अशा अनेक इमारती आपण मंजूर करून आणल्या आहेत. पण याच्यापेक्षा आपण एक महत्त्वाची गोष्ट मंजूर करून आणली, ती म्हणजे व्यापारी संकुल. आपल्या अनेक तरुणांना, आपल्या अनेक माता भगिनींना व्यवसाय करण्यासाठी दुकानं उपलब्ध नाही आहे आणि मग आपण 4 व्यापारी संकुल आपण मंजूर करून आणलेले. त्याच्यातलं एका व्यापारी संकुलाचं काम बस डेपोच्या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि अजून 3 व्यापारी संकुल आपले आचारसंहिता संपल्यानंतर त्याचे कामं चालू होतील. तिथे आपल्याला काही ना काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करता येईल.
दुसरा महत्त्वाचा विषय, आपल्याकडे MIDC एक मंजूर झालेली आहे. सोनेवाडी असेल, सावळीविहीर असेल, या ठिकाणी ती MIDCचं काम चालू झालेलं आहे. तिथे एका कारखान्याचंही काम चालू झालेलं आहे. 5 ते 6 हजार लोकांना नोकऱ्या मिळतील अशी व्यवस्था त्या ठिकाणी होते. म्हणून तसे आपल्याला प्रयत्न पण करावे लागतील का तिथे रोजगार उपलब्ध होण्यासाठी नवीन उद्योग आले पाहिजे. दुसरी MIDC आपल्याला कोपरगाव शहरामध्ये मंजूर करायची. स्टेशन रोडला 450 एकर शासनाची जमीन आहे. ती जमीन आपल्याला MIDC वर्ग करून तिथे आपल्याला नवीन उद्योग आणायचे. तर एक सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थाने परवाच्या दिवशी सभेमध्ये मी मांडल्या आणि अजितदादांना विनंती केली का दादा आपल्या मदतीने आपल्याला या MIDC मध्ये नवीन उद्योग आणायचे, कारण की सगळे काही शेतीवर अवलंबून राहू शकत नाही आणि अनेक लोक त्यांच्याकडे जमिनीच नाही. तेव्हा काही ना काहीतरी नोकरी करावं लागेल, व्यवसाय करावा लागेल. तर आपल्या कोपरगाव शहरामध्ये MIDC आली, तिथे उद्योग आले, आपले तरुण असतील, आपले माता भगिनी असतील, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तिथे रोजगार मिळाला, दोन पैसे आपल्या घरामध्ये येतील, आपल्या प्रपंचासाठी लागतील. हा त्याच्या मागचा उद्देश आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि हे विजन घेऊन आपण काम करणार आहे. या पुढच्या काळामध्ये या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या. आपलं शहर आहे, पण मूलभूत गोष्टी तर करतोय, पण आपल्याला चांगले गार्डन करायचे. आपल्या मुलांना खेळायला चांगले गार्डन त्या ठिकाणी असले पाहिजे. म्हणून ठिकठिकाणी चांगले गार्डन होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आपल्या खेळाडूंसाठी क्रीडा संकुल नाहीये, आपल्याकडे स्विमिंग पूल नाहीये. ठीक आहे, आपल्याकडे नदी आहे म्हणजे पण सगळ्यांना काही पोहता येत नाही लगेच, थोडं शिकायला स्विमिंग पूल लागेल ना. त्याच्यामुळे स्विमिंग पूल गरजेचं आहे खेळाडूंसाठी, व्यापारी क्रीडा संकुल महत्वाचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या. जिल्ह्यात आपल्या शहराला, आपल्या मतदारसंघाला एक नंबर करायचे, हे ध्येय घेऊन आपण या ठिकाणी काम करणार आहोत. सगळ्याच बाबतीमध्ये, रस्ते असेल, पाणी असेल, रोजगार असेल, करमणुकीचे ठिकाणं असतील, या सर्व बाबतीमध्ये आपल्याला जिल्ह्यात एक नंबर व्हायचंय. हे विजन घेऊन या पुढच्या 5 वर्षामध्ये काम करायचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती करायला आलो.
तर आपण येत्या 20 तारखेला 1 नंबर बटन, घड्याळ चिन्ह हे लक्षात ठेवा. तसं आपण तर ठेवलेले, आपले काही चिंता नाही. इथं माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहे. माता भगिनी म्हणजे लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुमचं ठरलेलं आहे. पण आपल्या सर्वांनी आता पुढचे 3 दिवस प्रत्येकाने आपल्या ओळखीचे लोक असतील, आपले नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, यांना फक्त फोन करा. 5 असतील, 10 असतील, 15 असतील, 20 असतील, 50 लोक असतील, एवढ्या 3 दिवसामध्ये एवढे 50 फोन लावा आणि प्रत्येकाने आपण विनंती करा का घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबून मला भरघोस मताधिक्य द्या. कारण की अजितदादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, चांगलं मताधिक्य पडलं तर अजून निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. कारण की 850 मतांनी निधी आपल्या 850 मतांनी आल्यानंतर एवढा निधी मिळतोय, तर जास्त निधी, जास्त मताधिक्य आलं तर किती निधी मिळेल याचा विचार आपण सर्वांनी करा. जबाबदारी काय देता मला नाही माहिती, ते त्यांचा विषय, ते ते ठरवणार आहे. पण आपलं काम काय, आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी मताधिक्य देणं, मतदान घडवून आणणं. निकाल तसा लागलेला आहे, पण आपल्याला मताधिक्य घ्यायचं. निकाल लागलाय म्हणजे म्हणायचं नाही का एकाने मतदान नाही गेलं तर काय फरक पडतो, असं नाही चालणार. एक एक मत आपल्याला करायचं, एक एक मत गोळा करायचं. जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल यासाठी आपण सर्वांनी 20 तारखेला तर प्रयत्न करा. परंतु पुढचे 3 दिवस अतिशय महत्वाचे आणि हे फार मोलाची मदत मला मताधिक्य मिळण्यासाठी होणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने उद्या फोन काढायचे, जेवढे ओळखीचे लोक असतील, शहरामध्ये असतील, कुठल्याही भागात असतील, ग्रामीणमध्ये असतील, या सगळ्यांना फोन करून सांगायचं 20 तारखेला फक्त आणि फक्त घड्याळ, दुसरा विषयच नाही.